नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवखाली एक हजार सातशे दहा क्विंटल किमान दर नऊ हजार नऊशे रुपये कमाल दर अकरा हजार आठशे रुपये सर्वसाधारण दहा हजार आठशे पन्नास रुपये वादस्थ रिसोड अवखाली एक हजार चारशे चाळीस क्विंटल किमान दर नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर अकरा हजार एकशे पंधरा रुपये सर्वसाधारणतः दहा हजार पाचशे पंचाळीस रुपये पुढील वादस्थ समिती मुंबई अवखाली चाळीस क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर ते हजार रुपये दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील समिती ना देड डावखाली सातशे सत्याऐंशी क्विंटल किमान दर नऊ हजार नऊशे पंच्याण्णव रुपये कमाल दर अकरा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये दर अकरा हजार पाचशे पंचावन्न रुपये